नमस्कार, मी सौ हर्षला विनोद गावड, दोन हजार तेरा सालापासून सी आर पी म्हणून कार्यरत आहे. दोन हजार तेरापासून जेव्हा आम्ही गट बांधणी सुरुवात केली, गट बांधणी आम- झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही ग्रामसंघ स्थापन केले, प्रभाग संघ स्थापन केले. आम्ही एवढ्यावरच फक्त थांबलेलो नाही आहे, तर त्यानंतर आम्ही व्ही पी आर पी, गाव ग्रामविकास आराख, G P D P B आणि त्याच्यानंतर लोकसची कामं केलेली आहेत, लखपती दीदी, ही सगळ्या कामांची आम्ही कामांची पूर्तता करतो. पण ही सगळी कामं आम्ही गाव गाव गावातल्या महिलांपर्यंत, गावातल्या प्रत्येक नागरिकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पुरवत असतो. आरोग्याविषयी कोणतीही जनजागृती करायची असेल तर आधी सी आर पींना सांगितलं जाते, सी आर पीकडून गावामध्ये ते राबविल्या जातात. ही सगळी आम्ही कामं प्रत्येक म्हणजे दोन हजार तेरापासून करतोय. पण आम्हाला जे मानधन दिले जाते हे फक्त तटपुंज आहे, तर ही मानधन काही हे नाही आहे. आणि ह्याच्यावर काय आमचं घ आमची आम्ही लोकांना उपजीविकेसाठी तयार करत असतो आणि मग आमच्या उपजीविकेचं काय आहे? आम्हाला ह्या ह्यासाठी आमचं मानधनही वाढलं पाहिजे आणि जे आम्ही काम करतो ते आमचं कायमस्वरूपी राहायला पाहिजे.
स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव रोशनी रवींद्र भोईर आहे, राहणार धनसार. मी उमेद अभियानाअंतर्गत दोन हजार तेरापासून एक कॅडर म्हणून कार्यरत आहे. गावामध्ये I C R पीचं काम मी दोन हजार तेरापासून बघते. तेव्हापासून उमेद अभियानामध्ये मधून आम्ही गटांची कामं बघतो. गावांमध्ये फेरी करून गावातील महिलांना एकत्र करून गट तयार करणे, गटाअंतर्गत गावामध्ये येणाऱ्या नवीन नवीन योजना, मग त्या आरोग्याच्या असो किंवा मग त्या शासनाच्या योजना असू दे, त्या गरिबातल्या गरीब कुटुंबांपर्यंत कशा पोचतील ह्याच्यासाठी तळमळीने आम्ही काम करत असतो. आणि हे सर्व आमच्या उमेद अभियानामुळे घडते. आम्हाला उमेद अभियानातून वेळोवेळी भेटणारी प्रशिक्षणं व आमच्यासारख्या महिलांना सक्षम करण्याचं काम उमेद अभियानाने केले. आज आम्ही ताटमानाने जे जगतो ते आमच्या अभियानामुळे आहे. आणि अभियानात असताना आम्हाला जे काही प्रशिक्षण दिले गेले, जी काही माहिती घेतली, ती माहिती आम्ही गावातील तलागलातील प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवली. दोन हजार तेरापासून आम्ही ही जी काम करतो आहे ही कामं सर्व आम्ही सेवाभाव म्हणून करत आहोत. दोन हजार तेराला जेव्हा आम्ही सुरुवातीला कामाला लागलो तेव्हा एक तुटपुंज प मानधनावरती, म्हणजे फक्त मासिक पंधरा पंधराशे रुपये आम्हाला मानधन होतं. तेव्हापासून आजपर्यंत आज आमचं मासिक मानधन तीन हजार रुपये झालेलं आहे. दोन हजार तेरा ते आज दोन हजार चोवीस आलेलं आहे. ह्या द दहा ते बारा वर्षाच्या कालावधीमध्ये आमचं काहीच मानधन नाही वाढलं, तरीसुद्धा आम्ही खुश होतो. पण जेव्हा आज आम्ही गावामध्ये एखाद्या सर शासकीय कार्यक्रमामध्ये सहभाग घेतो तर जो मानसन्मान एखाद्या अंगणवाडीच्या ताईला आहे किंवा एखाद्या आशा वर्करला आहे तो मानसन्मान आम्हाला दिला जात नाही. मग कुठेतरी आम्हालाही असं वाटते की आपण एवढी वर्ष आपल्या आयुष्याची तेरा ते चौदा वर्ष अभियानामध्ये घालवलं, या शासकीय योजना गरिबांपर्यंत पोहोचवण्यासाठी घालवलं, मग आपलं अस्तित्व काय आहे?
आणि आज असं लक्षात येते की दोन वर्षानंतर सर्वजण सांगतात की अभियान बंद होईल, मग दोन वर्षानंतर आम्हाला कोण ओळखणार आहे? तर आमचं ह्या आंदोलनातून एकच मत आहे की आमचं उमेद अभियान कायम करा आणि हे कायम केल्याने आमचा जो गावामध्ये मान सन्मान वाढेल त्याच्यामध्ये आम्ही खुश आहोत. आम्हाला शासन जो पण मानधन देईल ते आम्हाला ग्राह्य आहे. जे काही आमचं मानधन तुम्ही वाढवाल ते आम्हाला ग्राह्य आहे, पण आमचं अभियान कायम करा. अभियान कायम करायला आम्ही ह्याच्यासाठीच सांगतो की जो आज गावातील अंगणवाडी ताईंना जो काही मान सन्मान आहे तो मान सन्मान आम्हाला भेटेल. दोन हजार तेरा पासून आम्ही राब राब राबतो, पण आजही आम्हाला जो मान सन्मान पाहिजे तो दिला जात नाही. या मान सन्मानासाठी आम्हाला असं वाटते की आम्हाला आमचं अभियान हे कायम झालंच पाहिजे. कायमचं झालं करण्यासाठी आम्ही गेली दोन वर्षापासून आंदोलनं करतो. दोन वर्षाच्या आंदोलनामध्ये आम्ही नेहमी जिथे तिथे आंदोलनं करून आम्ही जिल्हा ऑफिस असो, तालुका ऑफिस असो, अगदी मुंबईपर्यंत आम्ही आंदोलनामध्ये सहभाग झालो. माझ्यासारख्या शेकडो महिला ह्या कर्मचारी म्हणून काम करत आहेत. ह्या कर्मचारी महिला माझ्यासोबत आम्ही आज तेरा आमच्या आयुष्याची तेरा ते चौदा वर्ष अभियानाला दिली आहेत. गावातल्या जी काही कामं आहेत, मग महिलांना साक्षर करणं असू दे, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न असू दे किंवा त्यांच्या एखाद्या योजनेसंबंधी शासकीय प्रश्न असू दे, ते आम्ही त्यांना जवळ घेऊन सोडवलेले आहेत. आणि हे प्रश्न अगर आम्ही सोडवतो तर आम्हाला जो मान सन्मान आहे तो आम्हाला भेटत नसेल तर मग काय उपयोग? आणि आता असं जेव्हा समोर येते की आता अभियान बंद होईल तर हे खूपच चिंताजनक गोष्ट आहे. तर शासनाकडे आमची एवढीच विनंती आहे की आमचं उमेद अभियान कायम करा. आणि हे कायम करण्यासाठी आम्ही सव्वीस तारखेपासून हे आंदोलन पुकारलेलं आहे. आज तीन तारीख आहे, तीन पासून आमचं काम बंद आंदोलन चालू आहे. या काम बंद आंदोलनामध्ये आज आम्ही इथे बसलेलो आहोत जिल्हा ऑफिसच्या समोर. आज आमचं काम आंदोलन बंद चालू केलेलं आहे. आम्ही उद्या आम्ही गावामध्ये गावोगावी आम्ही प्रभात फेरी काढणार आहोत, MASHAL फेरी काढणार आहोत. ह्याच्यातून गावामध्ये आम्ही संदेश देणार आहोत की आम्ही हे काम बंद करत आहोत. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त कर्मचारी सहभागी नाही तर आमचं चौऱ्याऐंशी लाख कुटुंब ह्याच्यामध्ये सामील आहेत. कारण त्यांनाही माहिती आहे की उमेद अभियानात आल्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये काय सुधारणा झाली आहे. ही सुधारणा अशीच कायम राहण्यासाठी आमचं उमेद अभियान कायम व्हावं म्हणून आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. आजची तीन तारीख आहे, उद्याला आम्ही गाव फेरी काढणार आहोत आणि पाच तारखेला आम्ही जळगावसाठी रवाना होणार आहोत. सहा तारखेच्या अधिवेशनामध्ये आम्ही सहभाग घेणार आहोत आणि तिथून निकाल घेऊनच आम्ही परत येणार आहोत. आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की या बहिणीसाठी आमच्या भावाने उभं राहावं. जसं प्रत्येक बहिणीसाठी उभं राहतो तसं ह्या उमेद अभियानातल्या महिला आहेत, ह्याही तुमच्या बहिणीच आहेत, मग ह्यांच्यासाठी तुम्ही कधी उभे राहणार? तर माझी शासनाला एकच विनंती आहे की आमच्यासाठी त्यांनी आमचा विचार करावा. जय उमेद, जय जय उमेद. धन्यवाद.
जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद.